नाही, मी आपल्याला सांगतो की हा संस्कृतीचा मैदान आहे आणि ह्या मैदानावर नेहमीच आपल्याला विश्वविक्रम पाहायला मिळतील. काही वर्षांपूर्वी याच मैदानावर 9 थराचा विश्वविक्रम झाला होता आणि आज याच ठिकाणी 10 थराचा विश्वविक्रम झालेला आहे. किंबहुना 10 थरच नव्हे तर महिलांचा सुद्धा 7 थराचा एक वेगळा विश्वविक्रम आज या ठिकाणी पाहायला मिळाला. मी आपल्याला सांगतो की हा जो उत्सव आहे हा उत्सव नव्हे तर महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये आमचा हा गोविंदांचा महोत्सव असतो. या गोविंदांच्या या दहीहंडीच्या दिवशी माझं एकच स्वप्न आहे की हे फक्त एक दिवसाचा खेळ मर्यादित न राहता हे वर्षभर जसं क्रिकेट, कबड्डी, खो खो या सगळ्या खेळांना प्राधान्य दिलं जातं तसंच प्राधान्य आमच्या या दहीहंडीला सुद्धा मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतोय. आज प्रो गोविंदामुळे आपल्याला पाहता आलं असेल की प्रो गोविंदामुळे एक वेगळा उत्साह निर्माण झालेला आहे आणि अनेक गोविंदा जे आहेत ते सेफ्टीला लक्षात ठेवून आज आपले थर रचत असतात. आणि नक्कीच आपण पाहिलं असेल की या संस्कृतीच्या मैदानावर आंतरराष्ट्रीय स्तरावरनं म्हणजे आंतरराष्ट्रीय एक गोविंदा पथक स्पेनचं जे आहे मार्केस दे सॉल्ट हे सुद्धा आज या ठिकाणी आलेले. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्यांनी आज या ठिकाणी 7 थराच्या त्यांच्या पद्धतीची सलामी दिलेली आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या दहीहंडीला आम्ही पूर्ण जगभरामध्ये कसं घेऊन जाऊ यासाठी आमचा जो प्रयत्न सुरू आहे तो निश्चितपणे यशस्वी होईल.
दिवसभर पाऊस सुरू आहे, तरी देखील गोविंदांचा उत्साह आपण पाहताय. काय सांगाल या?
नाही, शेवटी हा दिवस त्यांचा आहे, हा गोविंदांचा दिवस आहे आणि या गोविंदांचा दिवस म्हटलं की त्यांना जे हवंय ते त्यांच्या हिशोबाने व्हायला पाहिजे. बघा, पावसाने सुद्धा साथ दिलेली आहे. या पावसामध्ये पण 9 थर लागतायत, 10 थर लागतायत, 8 थर लागतायत आणि म्हणून या सगळ्या गोविंदांना मी मनापासून शुभेच्छा.